नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफल. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाची षष्ठी आहे. नक्षत्र स्वाती आहे. योग ध्रुव आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो सुद्धा गरा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटापासून ते नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटापासून ते एक वाजून तीन मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी अकरा वाजून अकरा मिनिटापासून ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून दोन मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस तूळ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरु आणि हर्षलबरोबर प्रतियोग करणार आहे. मंगळ आणि शुक्राबरोबर केंद्रयोग करणार आहे. बुधाबरोबर त्रिकोणयोग करणार आहे. आजच्या दिवशी रवी आणि गुरुचा लाभ योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ काय असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दशमात असणाऱ्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे आणि लाभात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोणयोग सुद्धा करणार आहे. आजच्या दिवशी रवी आणि गुरुचा लाभ योग सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल तिथे सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. काळजी घेणं गरजेचं राहील. याचप्रमाणे का तुमच्या आर्थिक संदर्भातले जे व्यवहार असतील ते आजच्या दिवशी सहजपणे पूर्ण होऊ शकतील. मित्रांकडून तुम्हाला काही चांगली मदत सुद्धा मिळू शकेल. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये विवाह जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो आणि काही चांगले आर्थिक लाभसुद्धा संभवतात. एकंदरीत आजचा जो दिवस आहे हा संमिश्र स्वरूपाचा राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या मंगळ व्ययातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दशमातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. आजच्या दिवशी व्ययातला गुरु आणि दशमातला व्ययातला रवी गुरु आणि दशमातला रवी हे परस्पर लाभयोग करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुम्हाला आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे लोक असतील त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. थोडंसं स्ट्रेस टेन्शन आजच्या दिवशी वाढण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसात कार्यक्षेत्रासंदर्भातले काही सकारात्मक घटना घडामोडी घडतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. लाभातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या अष्टमातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. भाग्यातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजच्या दिवशी लाभातला गुरु आणि भाग्यातला रवी हे परस्पर लाभयोग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर कुठलेही महत्त्वपूर्ण ट्रेड आजच्या दिवशी करू नका. याचप्रमाणे मित्रपरिवाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे सुद्धा प्रसंग निर्माण होतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर छोट्या मोठ्या गोष्टीवरून खटके उडण्याची शक्यता राहील, काळजी घ्या. याचप्रमाणे आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन मात्र येऊ शकतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात काही चांगले लाभ सुद्धा होऊ शकतील. मात्र आजचा दिवस संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दशमातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तमातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. अष्टमातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजच्या दिवशी अष्टमातला रवी आणि दशमातला गुरु हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल, परंतु घरातल्या व्यक्तींबरोबर बरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावर सुद्धा खटके उडू शकतील, काळजी घ्या. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवस काय अनपेक्षित लाभ होऊ शकतील. मात्र आजचा दिवस तुमच्याकडे संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशी तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातला गुरु हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तमातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि षष्ठातला मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. सप्तमातला रवी आणि भाग्यातला गुरु हे परस्पर लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं तुम्ही करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु ती कामं खोळंबली जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात, त्यामुळे ते बऱ्याच प्रमाणात अडथळे सुद्धा निर्माण होतील. त्यामुळे थोडासा कॉन्फिडन्स कमी झाल्यासारखा जाणवेल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरण्याला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत आजचा जो दिवस आहे हा संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. चतुर्थातल्या मंगळ पंचमातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे आणि षष्ठातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातला रवी आणि अष्टमातला गुरु हे परस्पर लाभयोग करणार आहे. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट किंवा खर्च अजिबात करू नका. तुमचे अंदाज चुकण्याची शब शक्यता आहे. आर्थिक संदर्भात कुठले कुठलेही व्यवहार करताना काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये काही अनपेक्षित लाभ घडून येऊ शकतील. आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातला गुरु हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. चतुर्थातला मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. पंचमातला बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. पंचमातला रवी आणि सप्तमातला गुरु हे परस्पर लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता आहे. घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा वादविवाद होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर नातेसंबंध चांगले राहतील, काय आर्थिक लाभसुद्धा होऊ शकतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरलं जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातला गुरु हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयातला मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग केंद्रयोग करणार आहे आणि चतुर्थातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. चतुर्थातला रवी आणि षष्ठातला गुरु हे परस्पर लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे बऱ्याच प्रमाणात स्ट्रेस टेन्शन जास्त प्रमाणात राहील. तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, महत्त्वपूर्ण कामंसुद्धा करण्याकडे कल राहील, परंतु त्यामध्ये बरेच अडथळे येतील. त्यामुळे थोडीशी चिडचिड तुमची होताना दिसून येईल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं छोटी असेल किंवा मोठी आजच्या दिवशी हाती घेऊ नका. ती पूर्ण होताना बरीच विघ्ने येऊ शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध मात्र नॉर्मल राहतील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो. आजचा दिवस मात्र तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. पंचमातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. द्वितीयातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि तृतीयातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे मित्रपरिवाराबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, खटके उडू शकतील. काळजी घ्या. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस यापासून लांब राहणं गरजेचं राहील. वादविवादात अजिबात जाऊ नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातल्या रवी चतुर्थातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार करणार आहे. तुमच्याच राशीत असताना मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्या द्वितीयात असणाऱ्या बुधाबरोबर हा रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला रवी आणि चतुर्थातला गुरु हे परस्पर लाभयोग करणार आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी जे जे सहकर्मी असतील किंवा वरिष्ठ असेल यांच्यावर वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता आहे. तुम्हाला स्वतःच्या भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं अतिशय आवश्यक राहील. मात्र आजच्या दिवशी काही उत्तम लाभ तुम्हाला होऊ शकतात. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आर्थिक संदर्भात काही महत्त्वपूर्ण लाभसुद्धा दिसून येत आहे. मात्र आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
I.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातला मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. तृतीयातला गुरु हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्याच राशीतला बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. याचप्रमाणे तुमच्याच राशीतला रवी आणि तृतीयातला गुरु हे परस्पर लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण आहे. तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. कुठल्याही प्रकारची छोटी किंवा मोठी कामं आजच्या दिवशी हाती घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे जर का तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल, तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. मात्र आजच्या दिवसात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं करू नका. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरल्या जाण्याचा योग संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. लाभातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. व्ययातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजच्या दिवशी तुमच्या व्ययातला रवी आणि द्वितीयातला बुध गुरु हे परस्पर लाभयोग करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. कुठल्याही प्रकारचे लक्षणे दिसले तर त्वरित डॉक्टरी इलाज करणं जास्त आवश्यक राहील. याचप्रमाणे जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरण्याचा जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्या राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपले हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.